नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक भन्नाट प्रवास. इंडियन नेव्हीच्या बोटीने उरणमधील नेव्ही करंजा ते मुंबईपर्यंतचा प्रवास. समुद्राच्या निळ्या लाटा, जबरदस्त स्पीड आणि नेव्ही बोटीची ती रॉयल फिलिंग, एकदम सिनेमॅटिक अनुभव. अशा प्रवासाची वेगळीच मजा असते. MUMBAI ला रस्त्याने गेलात तर ट्रॅफिक आणि गोंधळ, पण समुद्रातून गेलात की मन एकदम फ्रेश वाटतं. निसर्ग पाहायचा असेल तर समुद्राकडे बघा. लाटा, पक्षी, दूरवर दिसणारी जहाजं, सगळं खूप रिलॅक्सिंग वाटतं. नेव्ही करंजामधील सर्व नेव्हीचे कर्मचारी या बोटीने दररोज MUMBAI ला अपडाऊन करत असतात. जर या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना या बोटीने प्रवास करायचा असेल तर त्यांच्यासाठी 2 दिवस आधी स्पेशल पास काढावा लागतो. इतर कोणालाही या बोटीने प्रवास करता येत नाही. बोटीच्या आतमध्ये बसण्याची जागाही संपूर्णपणे वातानुकूलित आहे.
चल बसा, इथे बसा, इथे बसा, इथे इथे.
समुद्रावरून पाहिलेली MUMBAI रस्त्याने येताना दिसणाऱ्या MUMBAI पेक्षा अगदी वेगळी वाटते. मित्रांनो, हा होता इंडियन नेव्हीच्या बोटीने उरणहून MUMBAI पर्यंतचा आपला प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.